नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
ओबीसी एल्गार महामेळाव्यास हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहणार बामणोली आणि समतानगरमधील ओबीसी बांधवांचा निश्चय. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी आणि शैक्षणिक तसेच नोकरीमधील आरक्षणासंदर्भात, त्याचबरोबर मराठा आरक्षण हे ओबीसी आरक्षणामधून दिले जाऊ नये या संदर्भात अकरा ऑगस्ट रोजी सांगलीतील ओबीसी एल्गार महामेळाव्यात हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहू असा निश्चय आठ ऑगस्ट रोजी बामणोली तसेच समतानगर भागामध्ये झालेल्या बैठकीत ओबीसी बांधवांनी केला आहे. दरम्यान ओबीसींचे आरक्षण टिकवायचे असेल तर भविष्यात आपल्या मुलाबाळांना सन्मानाने वागणूक मिळवायची असेल तर आज आपल्या न्याय हक्कांसाठी लढलं पाहिजे आणि यासाठीच ओबीसी एल्गार महामेळाव्याचं आयोजन केलं असल्याचं मनोगत ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी बोलताना व्यक्त केलं आहे. सदर बैठकीस ओबीसी नेते प्रकाश शेंडगे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते, नियोजन समितीच्या समन्वयक माननीय महापौर संगीता खोत, माननीय नगरसेवक विठ्ठल खोत यांच्यासह इतर अनेक मान्यवर आणि ओबीसी बंधू भगिनी उपस्थित होते. LOKSANDESH NEWS सांगली प्रतिनिधी अजय माने यांचा रिपोर्ट.